सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिंदखेड्यात झालेल्या नगरोत्थान अभियान व सुवर्ण जयंती अभियान या दोन शीर्षकाखाली 21 कोटी व 23 कोटी पाणी योजनेचे काम झाले, पण हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले असून त्या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालाय. त्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना वेळोवेळी संबंधित कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु भ्रष्टाचाराने माखलेले अधिकारी त्या तक्राराकडे लक्ष देत नाहीये. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आम्ही धुळे जिल्हाधिकारी हे जिल्ह्याचे पालक आहे या नात्याने विनंती करीत आहोत, तरी आपण वेळ न जाऊ देता ताबडतोब संबंधित योजनेची पारदर्शक चौकशीचे आदेश करावे, तसेच सखोल चौकशी करून या योजनेमध्ये असलेले संबंधित राजकीय पदाधिकारी आणि ठेकेदार यांच्या विरोधात भ्रष्टाचाराबाबत फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलन उभारण्यात येईल असा देखील इशारा यावेळी युवा आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष राहुल पाटोळे यांनी दिलाय.
वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये 21 कोटी पाणी योजना आणि वाढीव रक्कममध्ये 23 कोटीचं काम चालू आहे, पण झालेलं काम हे संपूर्ण झालं असून तरीही लोकांना पिण्यासाठी पाणी येत नाही. तर बघितलं गेलं तर 21 कोटीची पाणीची योजना आहे ती बिनकामी झालेली आहे. लोकांना 21 कोटी पाणी योजनेअंतर्गत लोकांना पाणी येत नाही आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा त्या कामाकडे लक्ष दिलेलं नाही आहे. जर आमदार जयकुमार रावल साहेबांनी जर लक्ष घातलं तर इथे जेवढेही अधिकारी असतील, जेवढेही भ्रष्टाचारी नेते असतील ते गालगोटपणे एका ताटलीत येतील आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होतील. परंतु तिथे गुन्हे दाखल न होता, फौजदारी चौकशा न होता हे नुसते म्हणजे बघितलं गेलं तर बिनकामी कामं या शहरामध्ये होत आहेत. तरी आमचं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती आहे आणि मागणी आहे, जर का या 21 कोटी आणि 23 कोटी पाणी योजनेच्या अंतर्गत जर का या कोणी भ्रष्ट अधिकारी असतील त्यांच्या विरोधात जर तुम्ही गुन्हे दाखल नाही केले तर याच्या पुढील जे आंदोलन असेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू व मोठमोठे आंदोलनाला प्रशासनाला व शासनाला भाग जावं लागेल.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.